Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e-commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मंत्रालयामध्ये मोठ्या घडामोडी घडल्यात. विरोधी पक्षातील नेत्यांनी महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त जे आहेत त्यांची भेट घेतली आणि त्यांची भेट घेऊन त्यांना निवडणूक प्रक्रियेवरून थेट सवाल विचारलेत. या शिष्टमंडळामध्ये शरद पवार, Uddhav Thackeray, Raj Thackeray, जयंत पाटील, बाळासाहेब थोरात, अनिल देसाई, अनिल परब, जयंत पाटील शेकापचे, शशिकांत शिंदे, जितेंद्र आव्हाड, रईस शेख, संदीप देशपांडे, आदित्य ठाकरे आणि प्रकाश रेड्डी हे या शिष्टमंडळामध्ये होते. या सगळ्या नेत्यांनी मंत्रालयामध्ये जाऊन महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांची भेट घेतली आणि त्यांच्याशी भेटून चर्चा केली, त्यांना प्रश्नसुद्धा विचारले. नेमकं काय प्रश्न विचारले Uddhav Thackeray, Raj Thackeray, शरद पवार आणि जयंत पाटील, जितेंद्र आव्हाडांनी मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना, त्यांनी तिथं काय चर्चा केली, त्यांच्यावरती काय काय प्रश्नांचा भडीमार केला आहे, हेच काही मिनिटात पुढच्या जाणून घेऊयात. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय मुंबईत. तर सगळ्यात आधी मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना राज ठाकरेंनी 7 प्रश्न विचारले. राज ठाकरेंनी अक्षरशः त्यांना धारेवर धरल्याचं या मीटिंगमध्ये दिसून आलं. राज ठाकरेंनी त्यांना असं विचारलं की निवडणूक लागलेली नाही आहे तरी मतदान नोंदणी बंद का केली आहे? जे आज 18 वर्ष वय पूर्ण करत आहेत त्यांनी मतदान का करू नये? दोन दोन ठिकाणी मतदारांचं नाव आहे, या संदर्भामध्ये सुद्धा राज ठाकरेंनी त्यांना प्रश्न विचारला. मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, वडिलांच्या वय हे मुलाच्या वयापेक्षा कमी दाखवलं जात आहे असं सुद्धा राज ठाकरेंनी विचारलं. तर निवडणूक याद्यांमध्ये एवढा घोळ आहे तरी तुम्ही निवडणुकांना सामोरं कसं जाताय असं सुद्धा राज ठाकरेंनी विचारलंय. 31 जानेवारीपर्यंत निवडणूक घेण्याचा आपल्याला आदेश आहे, आपण आम्हाला उत्तर द्या की तुम्ही निवडणुकीसाठी सज्ज आहात का, असा प्रश्नसुद्धा राज ठाकरेंनी मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना विचारलाय. आणि सोबतच VVPAT machine लावा असं सुद्धा राज ठाकरे यांनी म्हटलंय. यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते असलेले जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा निवडणूक अधिकाऱ्यांना काही प्रश्न केलेत. त्यांनी असं विचारले की विधानसभा निवडणुकीआधी 18 नोव्हेंबरला आम्ही पत्र दिलं होतं आयोगाला खोटे मतदार नोंदणी झाल्यासंदर्भामध्ये, यावर काय झालंय? आज एक आमदार तुम्हाला सांगतोय की बाहेरून मतदार आणले गेलेले आहेत असं सुद्धा आव्हाडांनी त्यांना विचारलंय.
त्यानंतर या शिष्टमंडळानं एक निवेदनसुद्धा मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना दिलं. या निवेदनासंदर्भातला व्हिडिओ जो आहे तो मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवरती आहे, त्यात सविस्तर तुम्ही बघाच. मात्र त्यातल्या काही छोट्या महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय की त्या निवेदनामध्ये असं सांगितलं की निवडणूक आयोगाच्या कारभाराबद्दल सामान्यांच्या मनात खूप शंका आहेत. खरंच निवडणूक आयोग हा स्वायत्त आहे का, अशा शंका उत्पन्न होत आहेत. लोकसभा विधानसभेला किती मतदार वगळले त्याचा तपशील का मिळत नाही आहे? एखाद्या व्यक्तीचं नाव का काढलं गेलं हे त्याला सांगितलं जात नाही. निवडणूक आयोगानं नाव त्याचा पूर्ण तपशील हा वेबसाईटवरती उपलब्ध करून द्यावा. यासह अनेक प्रश्न जे आहेत ते या निवेदनामध्ये सुद्धा उपस्थित करण्यात आलेले आहेत आणि यासह बरीच चर्चा झाली. या चर्चेनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील हे बाहेर येऊन बोलले, त्यासोबतच संजय राऊतसुद्धा बाहेर येऊन बोलले आणि ही मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांसोबतची चर्चा जी आहे ती पूर्ण झालेली नाही आहे. त्यामुळं जी एकत्रित प्रेस कॉन्फरन्स होती ती प्रेस कॉन्फरन्स आजची स्थगित करण्यात आलेली आहे. उद्यासुद्धा या संदर्भामध्ये भेट होणार आहे आणि त्यानंतर ही विरोधी पक्षांची जी प्रेस कॉन्फरन्स आहे ती यशवंतराव चव्हाण हॉलमध्ये होणार आहे. त्यानंतर तिथं नेमकी काय भूमिका घेतली जाते आहे, उद्या परत काय चर्चा होणार आहे याकडे सुद्धा आमचं लक्ष लागून आहे आणि या संदर्भातले अपडेट्ससुद्धा आम्ही तुम्हाला कळवणार आहोत. दरम्यान या संदर्भामध्ये आपल्याला आजच्या चर्चेसंदर्भात आपल्याला काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.